शिक्षणातील अन्यायाविरुद्ध भीम आर्मीचा आवाज, नंदुरबारहून राष्ट्रपतींना निवेदन. नमस्कार, आपण पाहतात परिवर्तन twenty four news. Nandurbar जिल्ह्यात आज भीम आर्मीच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रपतींकडे एक महत्त्वपूर्ण निवेदन सादर केलंय. या निवेदनात विद्यापीठ अनुदान आयोग यू जी सीचे नियम आणि तरतुदी देशभरातील सर्व विद्यापीठे व उच्च शिक्षण संस्थांमध्ये काटेकोरपणे लागू करण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनात म्हटलंय की सध्या अनेक विद्यापीठांमध्ये भरती प्रक्रिया, शिष्यवृत्ती, आरक्षण धोरणे, संशोधन आणि वेतनमानात गंभीर अनियमितता दिसून येत आहे. त्यामुळे गरीब, मागास वर्ग, अनुसूचित जाती जमाती तसेच वंचित घटकातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर अन्यायाला सामोरे जात आहेत. भीम आर्मीच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट मागणी केली आहे की देशभरातील सर्व विद्यापीठांमध्ये यू जी सीचे नियम अनिवार्यपणे लागू करावेत. आरक्षण धोरणे, वेतनमान यू जी सी मानकांनुसार असावीत. शिष्यवृत्ती आणि फेलोशिप प्रक्रिया पारदर्शक ठेवावी. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या संस्थांवर कठोर कारवाई करावी. या निवेदनावर सही करणाऱ्यांमध्ये जिल्हाध्यक्ष संजूभाऊ रगडे, तालुका अध्यक्ष शरद पिंपरी, उपाध्यक्ष रवी रगडे, महासचिव विशाल रामराजे, महासचिव राहुल सरोदे, शहर उपाध्यक्ष योगेश भालेराव, सचिव प्रमोद कांबळे, मीडिया प्रभारी सोहेल शेख, उपाध्यक्ष भास्कर पवार, संघटक कैलास बिरारी आणि इतर कार्यकर्त्यांचा समावेश आहे. हे निवेदन नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत माननीय राष्ट्रपतींना देण्यात आलं असून महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष भाई अशोकजी कांबळे यांच्या आदेशानुसार आंदोलन व निवेदन सादर करण्यात आले. भीम आर्मीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, संविधानाने दिलेल्या शिक्षणाच्या अधिकाराचे आणि सामाजिक न्यायाचे रक्षण करणे हीच आमची जबाबदारी आहे. जर नियमांची अंमलबजावणी झाली नाही तर आम्ही पुढील तीव्र आंदोलन उभं करू. शिक्षणात न्याय, समानता आणि पारदर्शकता हाच भीम आर्मीचा लढा.
क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आज भाई चंद्रशेखर आझाद, भीम आर्मी भारत एकता मिशन संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष भाई कांबळे साहेब यांच्या आदेशानुसार पूर्ण भारत देशामध्ये व पूर्ण महाराष्ट्रामध्ये you C जी ॲक्टच्या समर्थामध्ये भीम आर्मीच्या वतीने जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे, U C U C G act जो कायदा केंद्र सरकारने बनवलेला होता, तो कायदा S C, S T, O B C जे विद्यार्थी, जे खालच्या दबक्या जातीचे विद्यार्थी होते, त्या विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी हा कायदा बनवलेला होता. परंतु काही मनुवादीच्या विचारधाराच्या लोकांनी या कायद्याला विरोध करून सुप्रीम कोर्टामध्ये या कायद्याला स्टे दिलेला आहे. हा स्टे मार्च महिन्यापर्यंत सुप्रीम कोर्टाने थांबवलेला आहे. आम्ही पूर्ण भारत देशाच्या माध्यमातून, महाराष्ट्राच्या व नंदुरबार जिल्ह्याच्या माध्यमातून या ठिकाणी you C जी ॲक्टच्या समर्थामध्ये भीम आर्मी उतरलेली आहे आणि आम्ही या भारत देशाच्या सरकारला, राज्य केंद्र सरकारला आम्ही निवेदन केलेले आहे व सुप्रीम कोर्टाला निवेदन केलेले आहे का हा कायदा लवकरात लवकर लागू करण्यात यावा भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये. त्या समर्थ अर्थामध्ये भीम आर्मी नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने व भीम आर्मी भारत देशाच्या वतीने या ठिकाणी पूर्ण भारत देशमध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये भीम आर्मीच्या वतीने निवेदन देत आहोत. आमचा सर्वात मोठा मुद्दा असा आहे की U C G ॲक्टचा हा जो कायदा आहे, हा कायदा S C, S T, O B C, minority या लोकांना संरक्षण देणारा कायदा आहे, विद्यार्थ्यांना संरक्षण देणारा कायदा आहे. हा कायदा लवकरात लवकर लागू करावा अशी आमची मागणी आहे. जय भीम.